दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झाली. त्यांच्या अटकेचे पडसाद महाराष्ट्रासह देशभरात उमटले आहेत. शरद पवारांपासून देशातल्या एनडीए आघाडीच्या सर्व नेत्यांनी याचा जाहीर निषेध व्यक्त केला. पण केजरीवालांच्या अटकेतून उद्धव ठाकरेंना काय मेसेज अशी चर्चा आता सुरू झाली आहे. भाजपच्या नेत्यांनीही याविषयीच्या पोस्ट केल्या आहेत. मग नेमकं अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर उद्धव ठाकरेंना कोणता मेसेज गेलाय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य घोटाळा प्रकरणात ईडीने अटक केली. दोन तास चौकशी केल्यानंतर ईडीने अटकेची कारवाई केली. लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर करण्यात आलेल्या कारवाईने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. अरविंद केजरीवाल यांना अटक झाली. त्यानंतर भाजपचे नेते आणि आमदार अतुल भातखळकर यांनी एक पोस्ट केली आहे. पोस्टमध्ये म्हटले, भ्रष्टाचाराच्या कारनाम्यामुळे विद्यमान मुख्यमंत्री जर तुरुंगात जाऊ शकतो तर टक्केवारीवाला माजी मुख्यमंत्री पण जाऊ शकतो. अतुल भातखळकर यांच्या या पोस्टचा रोख हा उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. आमदार अतुल भातखळकर यांनी उद्धव ठाकरेंचे नाव घेतले नसले तरी त्यांचा रोख ठाकरेंकडेच आहे. उद्धव ठाकरे यांचे सरकार भाजपकडून भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांना शंभर कोटी वसुलीच्या प्रकरणात अटक देखील झाली होती. या सगळ्या गोष्टीमुळे आता उद्धव ठाकरे यांच्याविषयी या चर्चा सुरू झाल्या आहेत. यानंतर भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनीही ट्विट करत उद्धव ठाकरेंना घेरलं आहे. ठाकरे सरकारनेही जानेवारी दोन हजार बावीसमध्ये वाईन घोटाळा केला होता, त्यामुळेच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अबकारी मद्य धोरण बदलले होते. आम्ही महाराष्ट्रातील मद्य घोटाळा उघड केला होता असं सोमय्या यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी अशाच प्रकरणात अडवण्याचे प्रयत्न भाजपकडून सुरू झालं असल्याचं बोललं जात आहे. यामुळे अरविंद केजरीवालांवर कारवाई झाल्यानंतर हा थेट मेसेज उद्धव ठाकरेंना देखील आहे अशा चर्चा सुरू झाल्या. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असा आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्यासह भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून केला जात आहे. भ्रष्टाचाराचे आरोप असलेले अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील झाले आहेत. काही दिवसांपूर्वी रवींद्र वायकर यांनीही शिंदेंच्या सेनेत प्रवेश केला. असं असलं तरी ठाकरेंच्या बाजूने असलेल्या अनेक नेत्यांच्या मागे तपास यंत्रणांची ससेमिरा सध्या सुरू आहे. अनिल परब, वैभव नाईक, राजन साळवी, संजय राऊत, किशोरी पेडणेकर यांच्यासह अनेक नेत्यांवर आरोप आहेत. ते आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये अलीकडल्या अडकलेले पाहायला मिळतात. या नेत्यांच्या चौकशा ईडी, आयकरकडून सुरू आहेत. त्याचबरोबर मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता होती. या काळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे आरोप देखील भाजपकडून सतत केले जात आहेत. या सगळ्या गोष्टींमुळे उद्धव ठाकरे यांच्यावर देखील ही वेळ येईल की काय अशा चर्चा ह्या आता सुरू झाल्या. विशेषतः कोविड काळात टक्केवारीने पैसे घेतल्याचे तसेच कोविड काळात भ्रष्टाचार केल्याचे आरोपही आहेत. कट, करप्शन आणि कमिशनचा अजेंडा उद्धव ठाकरे यांनी राज्यात राबवला असा आरोप एकनाथ शिंदे केला आहे. ने लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राला महायुतीसमोर महाविकास आघाडीचे आव्हान आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यानंतर भाजपकडून मविआला धक्के देण्याचे प्रयत्न सुरूच आहेत. काँग्रेसचे अनेक नेते भाजपच्या वाटावर आलेले पाहायला मिळतात, भाजपमध्ये सामील देखील झालेले पाहायला मिळतात आणि त्यानंतर हे उद्धव ठाकरेवरचे आरोप. उद्धव ठाकरे याचे अनेक नेते ईडी आयकरच्या रडारवर आहेत. या नेत्यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरेवर दबाव आणण्याचे प्रयत्न केले जाऊ शकतात अशी राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू झाली आहे आणि त्यामध्येच दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना या भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये, कथित मद्य धोरणाच्या आरोपामध्ये अटक झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना देखील एक प्रकारचा मेसेज आहे, संदेश आहे असं बोललं जातं. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? उद्धव ठाकरेंवरही ही वेळ येऊ शकते का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.